नमस्कार, कसे आहात तुम्ही सर्व? आशा करते सर्व मस्त असाल. सर्वांना दीप अमावस्येच्या खूप खूप शुभेच्छा. याच दिवशी दीप पूजन केलं जातं, सोबतच पितरांची सेवा देखील केली जाते. असं म्हणतात की याच दिवसापासून पित्र आपल्याकडे येण्यासाठी निघतात आणि सर्व पितरी अमावस्येला निघून जातात. त्यामुळे आज पितरांचाही तितकाच मान असतो जितका की दीपपूजनाचा. तर ठरल्याप्रमाणे आज आहे ना पूर्ण देवारा व्यवस्थित करून आज मी पूजा करणार होते. लागल्या हाती दिवे तर घासायचेच असतात, पण देवांनाही मी थोडंसं स्वच्छ करून घेतलं, कारण की उद्यापासून लगेच श्रावण सुरू होऊन जाईल. मग श्रावण सुरू झालं की खूपच पवित्र महिना सुरू होतो, हे सर्वांना माहीतच आहे. तर दिवे घासण्यासाठी मी पितांबरीचाच वापर केलाय, पण देव घासण्यासाठी मी तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं, मी असं काही क्लीनर मागवलं आहे. हे ब्रास क्लीनर आहे हॅपी प्लॅनेटचं. तुमच्यासोबत मी शेअर केलं, पण याचा रिव्ह्यू मी तुमच्यासोबत काही शेअर केलेला नव्हता. चला तर मग आज मी तुम्हाला याचा जो रिव्ह्यू आहे ना तोही शेअर करते. आणि महत्त्वाचं म्हणजे आता तुम्ही बऱ्यापैकी मला म्हणाल की ताई, देवांना शक्यतो बेसन आणि दह्याने आंघोळ घालावी, पण मी बहुतांश वेळी ते प्रयत्न केलाय, पण त्याच्याने अजिबात असे स्वच्छ देव निघायचे नाही. त्यामधला काळवटपणा तो काही निघायचा नाही आणि कुंकवाचे डाग तर खूप अवघड जायचे. मी बऱ्याच दिवस बेसन आणि हळदीनेच घासत आले, पण म्हटलं चला आता काहीतरी वेगळं ट्राय करूयात. पितांबरी पण आपण ट्राय करतो, पण त्याच्यामध्ये केमिकल्स असतात, त्यामुळे आपण देवांना ती लावत नाही. त्यानंतर मी ना हॅपी प्लॅनेटचं हे क्लीनर होतं ना याबद्दल ऐकलं, हे कम्प्लिटली ऑर्गॅनिक वगैरे आहे असंही ऐकलं होतं, त्यामुळे याला एकदा ट्राय देऊन बघावं. आणि याच्याने ना बऱ्यापैकी देव स्वच्छ तर झालती, पण यातलं जे कुंकवाचे डाग वगैरे होते ना ती काही एवढी स्वच्छ झालेली नाही. त्यामुळे ना माझी थोडीशी निराशा झाली इथे. I think so 2-3 वापरानंतर देवातला जो कुंकूचा डाग आहे ना तो इझिली इथे निघून जाईल. शाईन तुम्ही बघू शकतात खूपच छान आलेली होती, देव अगदी नव्यासारखे दिसत होते. फक्त प्रॉब्लेम एवढाच होता, कुंकवाचे डाग काही निघालेले नव्हते. त्यांच्यामध्ये जे नक्षी असतात ना त्यामध्ये जाऊन ते बसलेले आणि फसून गेलेले होते. पहिल्याच यूजमध्ये हे बऱ्यापैकी स्वच्छ झालेले होते, त्यामुळे मी असा विचार केला की I think so 2-3 वेळेस आपण जेव्हा देव स्वच्छ करू त्यामध्ये हे डाग निघून जातील. हा विचार करून आहे ना मी तो विचार स्किप केला. त्यानंतर लगेचच इथे दिवे घासायला घेतली होती. दिवे इथे ना मी आजकाल आहे ना आठवड्यातनं दोनदा घासतच असते, जे वापरले ते दोनदा तीनदा वापरते आणि लगेच घासते, त्यामुळे जास्त अशी काळवंडलेली नव्हती. नाहीतर पहिले काय व्हायचं, दिवा आहे ना मी आठवड्याला किंवा 15 दिवसाला जर घासायचे ना तेलामुळे ते खूप जास्त चिकट होऊन जायचे आणि धुताना आहे ना इतका जास्त टाइम लागायचा, अक्षरशः आहे ना एक एक दोन दोन तास लागायचे दोन दोन तीन तीन दिवे धुण्यासाठी. त्यामुळे मी ही सवय लावून घेतली की आठवड्यातनं दोनदा तरी आपण दिवे धुवायलाच पाहिजे.
जास्त चिकट जर दिवे झालेले असेल ना, त्याला ना मी काय करायचे, गरम पाण्यामध्ये ना थोडंसं लिंबू, डिटर्जंट आणि विनेगर टाकून ना थोडंसं उकळून घ्यायचे. ते जे चिकट डाग आहे ते बऱ्यापैकी सॉफ्ट होऊन जायचे. नंतर घासणीने घासून, पितांबरीने घासून ते स्वच्छ होऊन जायचे. हे थोडी लांब अशी प्रोसेस होती, पण जेव्हापासून मी हे कन्सिस्टन्सी ठेवते ना तेव्हापासून मला दिव्यांना ना उकळवण्याची अजिबात गरज पडत नाही. खूप इझिली असे दिवे हे स्वच्छ होऊन जातात. माझ्याकडे मोठी समई सुद्धा आहे, पण त्याचा विषय असा झाला, एकदा ती कोटमाळवरून खाली पडली आणि त्यामुळे ना ती बऱ्यापैकी डॅमेज झालेली होती. आणि आपल्याला माहीतच आहे, खणलेले दिवे किंवा देव आपण पूजत नाही. ती समय मी तशीच ठेवलेली आहे. ज्यावेळेस जमेल त्यावेळेस मी तिला ना मोडून दुसरी काही समय किंवा दुसरा काही दिवा वगैरे पितळीचा काहीतरी घडून आणून घेईल. तर त्या विचाराने मी तशीच ठेवलेली आहे. बघू आता कधी दिवस निघतो ते. त्यानंतर इथे मी स्वच्छ देवांना असं पुसून घेतलेलं आहे. आणि हा जो कपडा तुम्हाला दिसतोय ना लाल कलरचा, हा मी स्पेशली देव पुसण्यासाठीच ठेवलेला आहे. आंघोळ घातल्यानंतर त्यांना पुसूनच मी ठेवते, नाहीतर आहे ना त्यांना डाग वगैरे लागतात, म्हणून आहे ना मी असा लाल कपडा हाताळी ठेवलेला आहे. दीप अमावस्येला दीप तर आपण पूजतच असतो, त्यासोबतच कणकेच्या दिव्यांना खूप जास्त मान असतो. ॲटलीस्ट 5 दिवे तरी यासाठी लागतातच. काही ठिकाणी हे दिवे कमी किंवा अधिक देखील होऊन जातात, कुठे कुठे 7 किंवा 11ही असतात. मी इथे 5च दिवे कणकेचे बनवून घेतलेले आहे. लागल्या हाती आपल्याला माहितीच आहे आज पितरांचाही दिवस आहे, त्यामुळे पितरांसाठी चौमुखी दिवा देखील आज बनवला जातो. हा दिवा स्पेशली पितरांसाठी असतो आणि हा दिवा आपल्याला दाराच्या बाहेर ठेवावा लागतो, उंबऱ्यावर किंवा दाराच्या आत अजिबात ठेवायला चालत नाही. कारण की असं म्हणतात पितरांचं जे स्थान आहे ना ते दारामध्ये ठेवलेलं आहे, त्यामुळे दारामध्ये त्यांच्या नावाचा आज दिवा लावला जातो. म्हणून चौमुखी जो दिवा आहे ना, जो कणकेचा मी बनवलेला आहे, हा दिवा पितरांसाठी मी ठेवलेला आहे. तुम्हाला माझा एक अनुभव शेअर करते. पहिल्याच वर्षी लग्न झाल्यानंतर दीप अमावस्या होती, त्यावेळेस ना कणकेचे दिवे बनवायला घेतले होते. पण चूक काय झाली की जे पीठ होतं ना ते खूप असं सैलसर मळून घेतलेलं होतं, त्यामुळे दिवे अजिबातच असे शेपमध्ये राहत नव्हते. यावेळेस मी अक्षरशः रिसर्च करून हे दिवे बनवलेले आहे. दिवे बनवताना फक्त आहे ना घट्टसर पीठ मळायचे आणि दिवे बनवून घ्यायचे. त्यावेळेस अशा छोट्या छोट्या गोष्टी सांगणारं कोणीही नव्हतं, त्यामुळे यावर्षी मी खूप असं शोधाशोध केली होती, कसं करायचं काय करायचं. 2-3 दिवसाआधीपासूनच तयारी चालू होती. या कामामध्ये काही अशी गडबड झाली नाही, बाकीची गडबड झाली ना तुम्हाला पुढे सांगणारच आहे. आता सर्वात आधी ना आपल्याला देव पूजण्याच्या आधी इथे पितरांची पूजा करावी लागते. तर इथे मी ना सर्वात आधी पितरांचा जे दिवा असतो ना बाहेर, तो पहिला पूजून घेतलेला आहे. दारामध्ये आज मी रांगोळी वगैरे काढलेली होती, पण प्रथमने ती काही ठेवली नाही. अक्षरशः 5 मिनिटांमध्ये त्याचा इकडचं तिकडं करून टाकलेलं आहे. इथे मी त्याला सांगत होते की अजिबात याला हात लावू नको, चटका बसेल म्हणून.
बाहेरची पूजा झालेली होती, त्यामुळे लगेचच दीपपूजन आणि देवांची पूजा करायला घेतलेली होती. सर्वात आधी इथे सर्व दिवांमध्ये तेल आणि जे वात आहे ते करून टाकायचं इथं चाललेलं होतं. पूजेची सर्व पूर्वतयारी इथे मी पहिलेच करून घेतलेली होती. त्यानंतर लगेचच पूजा करायला घेतली. देवांचं आसन स्वच्छ करून टाकलंय आणि लगेचच इथे ना दिवा प्रज्वलित करून घेतलेला होता. कारण की असं म्हणतात, आपण जी काही पूजा करतो तर सर्वात आधी अग्नीला साक्षी मानून आपल्याला पूजा करावी लागते. कारण की दिवा हा एक माध्यम आहे आपली पूजा देवापर्यंत पोहोचवण्यासाठी, म्हणून दिवा आधी प्रज्वलित करून घेतला आणि पूजेला इथं सुरुवात केली. आज अन्नपूर्णा देवीचे जे तांदूळ आहे ते देखील मी बदलून घेतलेले होते. छोटे कान्हा होते माझ्याकडे, त्यांच्यासाठी मी दोन वस्त्र घेऊन आलते मागच्या वेळेस, पण एक वस्त्र मी पहिले वापरलं होतं, तर आज आहे ना मी नवीन वस्त्र घालावं म्हणून नवीन घातलेलं आहे. मार्केटमध्ये खूप सुंदर सुंदर असे पोशाख येतात, पण माझे जे रंगनाथ आहेत ना, आमच्याकडे रंगनाथ म्हणतात, ते खूप छोटे आहे, त्यामुळे त्यांच्या साईजचे हे अशा प्रकारचेच होते म्हणून मी हेच घेऊन आले. मोठे असते ना तर त्यांच्यासाठी अजून सुंदर असं काहीतरी घेऊन आले असते, पण ठीक आहे. त्यानंतर त्यांना व्यवस्थित असा शृंगार वगैरे केला आणि त्यांचीही स्थापना देवाऱ्यामध्ये करून घेतली. खूप सुंदर दिसत होते, अक्षरशः खूप भारी वाटत होतं आज देवाऱ्याचा लुक. देवपूजेनंतर लगेचच दीपपूजनही इथे मी करून घेतलेलं होतं. तुम्हाला दाखवते मी, खूप सुंदर असं दिसत होतं आज देवारा. आज दिव्यामुळे ना सर्व असं घर असं लखलख करत होतं, खूप सुंदर दिसत होतं. तुम्हाला दाखवते मी, दिवे खूप सुंदर दिसत होते. त्यांची पूजाही इथे मी करून घेतलेली होती. असं म्हणतात दीप अमावस्येच्या दिवशी आपण जे दिवे उजळतो त्यानेच आपल्या मुलांना औक्षण करावं. दिव्यामध्ये ना स्वतःमध्येच अशी सकारात्मकता असते आणि त्यांचा जो उजळपणा असतो ना तोच आपल्या मुलांमध्ये यावा या आशेमुळं आज आपण कणकेचे दिवे आपल्या मुलांवरतून ओवाळत असतो आणि प्रार्थना करतो त्यांच्यासारखं लख उज्ज्वलित असं भविष्य आपल्या मुलांचं असावं. प्रथमलाही हे खूप आवडत होतं, त्यामुळे तो बऱ्यापैकी एन्जॉय करत होता. आता सर्व देवपूजा झालेली होती आणि तुम्हाला दाखवते एवढं सर्व करेपर्यंत प्रथमनी घराचा काय केलेलं आहे ते. घरभर रांगोळी, घरभर पसारा असं सर्व इकडं तिकडं करून टाकलेलं होतं. जेवढं मी सकाळी आवरलेलं होतं त्याचा पूर्ण सत्यानाश झालेला होता. पण ते म्हणतात ना, लहान मुलं घरात असतात त्या घरात काहीही व्यवस्थित नसतं आणि जर व्यवस्थित असेल तर समजून जायचं त्या घरात लहान मुलंच नाही. त्यामुळे ठीक आहे. पण या सर्व चक्करमध्ये ना देवपूजा खूप मस्त झालेली होती. देवपूजा इतकी सुंदर दिसत होती ना, खूप सुंदर दिसत होती, अक्षरशः मन तृप्त झालेलं होतं बघून. त्यानंतर लगेचच इथे नैवेद्य वगैरे तयार करून घेतलेला होता मी. नैवेद्य तयार करताना प्रथम खूप जास्त चिडचिड करत होता, त्यामुळे अक्षरशः मला फक्त भाजी आणि पुरीच बनवायला टाइम भेटला, गोड मला काही बनवायला टाइम भेटला नाही. त्यामुळे फक्त आहे ना साखर ठेवून मी आजची पूजा संपन्न केली. आणि आमच्यात 3 वेळेस आषाढ तळतात म्हणून आज तिसराही आषाढ तळून झालेला होता.
तुम्हाला मी मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलंच होतं, पहिला आषाढ तळणचा मी व्हिडिओ टाकलेला आहे, दुसऱ्या वेळेस मी सुवासनी जेवण घातलं होतं आणि हा तिसरा, असे 3 आषाढ तळून झालेले आहेत. आणि यानंतर आहे ना मी लगेचच देवीसाठी ना नैवेद्य द्यायला सुरुवात केलेली होती आणि हा नैवेद्य देखील मी देवांना देऊन आलेले होते. एक नैवेद्य मी गणपती बाप्पांना दिलेलं होतं आणि दोन नैवेद्य जे आहेत ते मी देवीला दिलेले आहेत. येताना आहे ना मार्केटमधून गौऱ्या घेऊन आलेले होते. याला तुम्ही काय म्हणतात मला नाही माहिती, पण आमच्या गौऱ्या किंवा गोबऱ्या असं काहीतरी म्हणतात. हे ना अक्षरशः एवढे छोटे छोटे आहे, आमच्या गावाकडे तर फुकट भेटतात, हे कोणी घेतही नाही, पण इकडे अक्षरशः मला विकत आणावे लागले, म्हणून मला हसू येत होतं खूप जास्त. आता हे कशासाठी, तर आज आहे ना आपल्याला माहीतच आहे पितरांचाही मान असतो अमावस्येला आणि त्यांना आगीर टाकतात आमच्यामध्ये. इतक्या दिवस तर सासूबाईच करतात, पण आज त्यांनी मला सांगितलं होतं की तू कर म्हणून, तर मी इथे करत होते. मला माहीत नाही कसं करतात ते, पण मी त्यांना बघितलंय की ती गोबरी असते ना, ती पेटलेली असते आणि त्याच्यावरती तूप आणि गूळ वगैरे टाकतात आणि नैवेद्य टाकून पाणी फिरवतात. तर तसंच इथे मी करत होते. तर मी इथं गोबरी जी आहे ना ती अशी गॅसच्या फ्लेमवरतीच थोडीशी हलकीशी पेटवून घेतलेली होती आणि यावरती काय करतात, तूप असतं आणि गूळ असतं, याचं आहे ना असं मिश्रण करतात आणि हे याच्यावरती टाकतात. हे माझ्याकडून व्यवस्थित असं पेटलेलं नव्हतं, पण हे जे काम असतं ना हे प्रथमच्या पप्पांचं असतं, पण ते काही घरी अवेलेबल नव्हते, म्हणून हे कामही मीच करून घेतलं. जमेल तसं तोडकं मोडकं करत होते, कारण की याबद्दल मला एवढं काही माहित नव्हतं. सर्वच गोष्टी मी शिकण्याचा प्रयत्न करत आहे माझ्या प्रतीने. आणि पाणी फिरून घेतलं आणि पाय पडून घेतलं होतं. आमच्यामध्ये याला ना आगेरे टाकणे असं म्हणतात, तुमच्याकडे याला काय म्हणतात मला कमेंट करून नक्कीच सांगा. आता एवढी कामं करेपर्यंत मला दुपारचे 1 वाजलेले होते. त्यानंतर सर्व घरातली कामं आवरली आणि संध्याकाळी ना प्रथमला ना केंद्रात घेऊन गेलेले होते. आजकाल केंद्र जवळ आहे, त्यामुळे ना केंद्रामध्ये खूप जास्त अशा चकरा होतात, पण आज दिवस चांगला होता, त्यामुळे म्हटलं चला आज आहे ना केंद्रामध्ये जाऊन दर्शन वगैरे घेऊनच यावा. सोबतच प्रथमलाही तेवढंसं फ्रेश होऊन जाईल आणि केंद्रामध्ये येऊन दर्शन वगैरे घेतलं. त्यानंतर सायंकाळची आरती करून आम्ही परत घरी आलो. घरी येताना आहे ना असे मी थोडेफार अगरबत्ती वगैरे घेऊन आलेले होते केंद्रामधून. माझ्याकडे इथे अगरबत्ती वगैरे काहीही नव्हतं, म्हणजे ते संपलेल्या होत्या. धूप होतं आणि कप धूप होतं, तर त्यांचाच वापर मी इतक्या दिवस करत होते. मला बऱ्याच दिवसापासून घ्यायच्या होत्या, त्यामुळे मी आज घेऊनच आले. आता संध्याकाळी बरेच दिवे चालू होते आणि हा जो कुबेर दीप आहे ना हा अक्षरशः रात्रभर चालतो माहिती का. आता ते डिपेंड करतं आपली वात केवढी मोठी आहे आणि तेलावर. आता मी वात आहे ना थोडीशी छोटी ठेवते आणि तेल आहे ना भरगच्च ठेवते, त्यामुळं हा कुबेर दीप आहे ना अक्षरशः रात्रभर चालतो. घरी येता येता संध्याकाळचे 7 वाजलेले होते, त्यामुळे लवकर फ्रेश होऊन आहे ना संध्याकाळची देवपूजा करायला घेतली. आज केंद्रामध्ये ना एक सेवा सांगितलेली होती, ती सेवा मला इथे करायची होती. कोणती सेवा ती मी पुढे तुम्हाला सांगतेच. सकाळप्रमाणे संध्याकाळी देखील मी सर्व असे दिवे उजळून घेतलेले होते. घरामध्ये खूप पॉझिटिव्ह असं फील होत होतं आणि चंदनाची अगरबत्ती इथे मी लावलेली होती. माझ्या सासऱ्यांना आहे ना चंदन अगरबत्ती खूप जास्त आवडायची. ज्यावेळेस आम्ही अगरबत्ती वगैरे घ्यायला जायचो ना दरवेळेस ते चंदन अगरबत्तीच घ्यायचे आणि मलाही सजेस्ट करायचे. ते म्हणायचे देवाला चंदन प्रिय आहे म्हणून चंदनचीच अगरबत्ती लावायची. तर त्या आठवणीमध्ये मी आज चंदनची अगरबत्ती आणलेली आहे आणि लावत आहे.
आता केंद्रामध्ये एक सेवा सांगितली होती, तेच इथे मी करते. तर काय करायचे, घरामध्ये अलक्ष्मीचा वास असेल तर खूप जास्त निगेटिव्हिटी येते, तर त्यासाठीच हा उपाय सांगितलेला होता. तर काय करायचे, थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे, त्यामध्ये 2 अख्ख्या लवंगा टाकायच्या आहे आणि भीमसेन कापूर टाकायचा आहे. आता हे प्रज्वलित करून घेऊन आपल्याला स्वामीवरून स्वामींचं 11 वेळेस नामस्मरण करून त्यांना ओवाळून घ्यायचं आहे.
समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी.
आणि हे झाल्यानंतर आपल्याला ना हे कापूर सर्व घरभर आपल्याला कोपऱ्या कोपऱ्यामध्ये दाखवायचं आहे. आणि हे करताना ना आपल्याला पूर्ण दारं खिडक्या सगळं ओपन ठेवायचं आहे. असं सांगितलेलं होतं की अलक्ष्मी ना प्रत्येक घराच्या कोपऱ्या कोपऱ्यात असते, तर आपल्याला प्रत्येक कोपऱ्या कोपऱ्यात हे धूर दाखवायचं आहे आणि दारं उघडे ठेवायचे आहे, जेणेकरून अलक्ष्मी बाहेर जाईल. आणि हा जो धूर पूर्ण घरामध्ये दाखवून झाला की उंबरठ्यावर ठेवायचा आहे. प्रथम मला नुसता फॉलो करत होता, तो बघत होता मम्मी काय करते, विचार करत होता आणि मला बोलण्याचा प्रयत्नही करत होता. नंतर त्यालाही मी इथे आरती दिली आणि हा जो दिवा आहे मी डायरेक्ट असा उचलून तो उंबरठ्यावर ठेवून आले. तर असाच काही आजचा व्लॉग होता. अशीच काही सेवा वगैरे मी केलेली आहे, तुमच्यासोबत शेअर केलंय. कसा वाटला व्लॉग मला कमेंट करून नक्कीच सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन व्लॉगसह.